चांदूर_बाजार तालुक्यात बरसलेल्या पावसाने आतोनात नुकसान झाले आहे. हाती आलेले सोयाबीन पीक भिजले असून घरात सुद्धा पाणी शिरले. यामुळे चांदूर_बाजार तालुक्यात असलेल्या अनेकांचे आतोनात नुकसान झाल्याने प्रशासनाने आर्थिक नुकसान भरपाई देण्याची आता शेतकरीसह नागरिक सुद्धा मागणी करत आहे. अनेक जिल्ह्याला बरसलेल्या पावसाचा चांगलाच फटका बसलाय. amravati जिल्ह्यात आता अनेक तालुक्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बरसत असलेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले आहे. यात आता दिवाळीपूर्वी हाती येणारे उभे पीक पाण्याखाली गेल्याने अनेक शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झालेत. अशीच परिस्थिती चांदूर_बाजार तालुक्यात निर्माण झाली आहे. तालुक्यातील अनेक गावातील उभ्या पिकात पाणी शिरल्याने पिके खराब झाली आहे. यासोबतच चांदूर_बाजार तालुक्यात मुसळधार पावसाने तालुक्यातील तोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यात कापलेले सोयाबीन वाया गेले आहेत. याच तालुक्यात अनेक घरात पाणी सुद्धा शिरल्याने घरातील साहित्यांचे मोठे नुकसान झाले. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा आधार देण्यात यावा. यासोबतच नुकसानग्रस्त घरमालकांना आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.